माझे नाव अश्विन मधुकर गजबी आहे. मी कामठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI इथे वेल्डर हा कोर्स करत आहे. यामध्ये आमचे मार्गदर्शन माननीय सर श्री जिपकाटे यांनी आम्हाला 3 महिन्यासाठी हैदराबाद तेलंगणा इथे ट्रेनिंगसाठी पाठवलं व तिथं वाघमारे सर हे आमचे ट्रेनर होते. त्यांना आम्हाला GMAW, SMAW, MIG welding, TIG welding व हे गॅस वेल्डिंग याच्याबद्दल खूप माहिती दिली. माहिती दिल्याच नसतात तर त्यांना आम्हाला नाही का प्रशिक्षण बी केलं. तसंच त्यांच्या ह्याच्यानं आम्हाला GMAWमध्ये फार मदत मिळाली व आमची मदत मिळाली त्याबद्दल आमची वेल्डिंग बी नाही का GMAWमध्ये फार चांगली झाली. व आमचे 3 महिन्याचा कोर्स खतम झाल्याच्यानंतर AWSचे सदस्य सतीश सावंतकर सर हे आम्हाला जॉब ऑफर करणार आहे. ते इंटरव्ह्यू करणार आहे, त्याच्यानंतर ते जॉब ऑफर करणार आहे. व हे ट्रेनिंग खतम झाल्यामध्ये आम्हाला AWSचे सर्टिफिकेट हे टक्के मिळणार आहे. आता आम्ही सध्या एक महिना कंप्लीट झाला आमचा. आम्ही इथे एक्झामसाठी आलो ITIचे. आता ITIचे एक्झाम झाल्याच्यानंतर आम्ही वापस तिकडं जाणार आहे. Thank you.
नमस्कार, मी अनिल आर जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी इथनं वेल्डर व्यवसायाचा शिल्पनिदेशक. मी आज यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे की शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील संधाता व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी, 9 प्रशिक्षणार्थी मागील जून महिन्यात 19 जूनला तेलंगणा येथील नंदीगामा येथे मेधा चॅरिटेबल ट्रस्टतर्फे चालवण्यात येणाऱ्या वेल्डिंगच्या ॲडव्हान्स वेल्डिंग प्रशिक्षणासाठी पाठविलं होतं आणि 48 दिवस तेलंगणा राज्यामध्ये राहून हे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीचे 9 विद्यार्थी आज सकाळी कामठी येथे त्यांचं आगमन झालं आणि ते आपल्या CBT exam आणि प्रॅक्टिकलसाठी उपस्थित झाले. यानंतर CBT exam झाल्यानंतर हे विद्यार्थी पुन्हा उरलेल्या ट्रेनिंगसाठी पुन्हा जातील लगेचच आणि तिथली ट्रेनिंग पूर्ण करतील. या ट्रेनिंग दरम्यान Welding Inspection and Testing Technology Thane चे सर्वेसर्वा श्री सतीश सावंत सर यांच्या मार्गदर्शनात ही ट्रेनिंग प्रक्रिया चालते आहे आणि या ट्रेनिंग दरम्यान ट्रेनर हा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीचाच माजी विद्यार्थी 2019 बॅचचा रश्मित वाघमारे हा ट्रेनिंग प्रॅक्टिकल सांभाळतो आहे आणि मेधा ट्रस्टचे पुन्हा काही प्रशिक्षक यांची संपूर्ण ट्रेनिंग घेत आहेत. यामध्ये SMAW, GMAW, GTAW, TIG welding, puck cutting welding, gas welding इत्यादी वेल्डिंगचा समावेश आहे. आणि ही वेल्डिंग झाल्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांचं वेल्डर क्वालिफिकेशनसुद्धा होणार आहे आणि त्यांना अमेरिकन वेल्डिंग सोसायटीचे प्रमाणपत्र मिळणार आहे. निश्चितच मला खात्री आहे की यांचं भविष्य उज्ज्वल आहे. यांना ट्रेनिंग झाल्याबरोबर लगेचच भारतातील नामांकित कंपन्या यांना प्लेसमेंटसाठी तयार आहेत. यापुढे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीच्या वतीनं आणि माझ्या प्रयत्नानं मी पुन्हा वेल्डर, फिटर, पंप ऑपरेटर इत्यादी व्यवसायातील विद्यार्थ्यांना पुणे येथील लर्नेट इन्स्टिट्यूटमध्ये hydraulic and pneumatic fitter, CNC operator, industrial welder या ट्रेनिंगसाठी आपले प्रशिक्षणार्थी पाठवित आहे आणि त्यांची राहण्या खाण्याची आणि ट्रेनिंगची मोफत व्यवस्था आहे. सोबतच प्लेसमेंटसुद्धा ऑफर करत आहे. माझ्या व्यवसायाची अर्पणा भोसकर ही एकमेव विद्यार्थिनी या वर्षी प्रशिक्षणार्थी आहे आणि तीसुद्धा या ट्रेनिंगला जाणार आहे. काही मुलं, एकूण 40 मुलांची स्ट्रेंथ होती. दोन बॅचेस आहेत, जनरल बॅच आणि मायनॉरिटी बॅच. त्यामधील जनरल बॅचचे सहा विद्यार्थी आणि मायनॉरिटी बॅचचे तीन विद्यार्थी प्रशिक्षणाला गेले. तर हे विद्यार्थी जाण्या अगोदर यांच्या पालकांनी माझ्यावर विश्वास ठेवून आपल्या पाल्याला ट्रेनिंग दरम्यान पाठवलं. निश्चितच तिथंसुद्धा रश्मित वाघमारेच्या मदतीने या विद्यार्थ्याची, प्रशिक्षणार्थ्यांची एक चांगली सोय, प्रशिक्षणाची चांगली सोय आणि पुढील भविष्यामध्ये निश्चितच खात्रीलायक त्यांना प्लेसमेंट देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तर सर्व तेलंगणामधील गेलेले प्रशिक्षणार्थी यांना त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.